नमस्कार, स्वागत आहे देवताज कॉर्नरमध्ये. आजच्या सुंदर व्हिडिओमधून आपण चैत्र पौर्णिमा मुहूर्त, संपूर्ण माहिती आणि काय उपाय करायचे आहे हे बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चैत्र पौर्णिमा शुक्रवार दिनांक 11 तारखेला रात्री 3:51 सुरू होऊन रविवार दिनांक 13 पहाटे 5:51 समाप्त होत आहे. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यात येणारी पौर्णिमा अत्यंत शुभ आणि पुण्यदायी मानली जाते. ही चैत्र पौर्णिमा धार्मिक, आध्यात्मिक व सांस्कृतिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची आहे. या दिवशी अनेक धार्मिक विधी, व्रते, स्नान, दान आणि उपवास केले जातात. विशेषतः या दिवशी हनुमान जयंती साजरी केली जाते. आपण चैत्र पौर्णिमेचे महत्त्व, त्याची पार्श्वभूमी, धार्मिक विधी, उपासना आणि खास उपाय बघणार आहोत. तर चला पहिला उपाय बघणार आहोत. चैत्र पौर्णिमे आता हा का साजरी केली जाते किंवा ह्या दिवशी काय करायचे असते. चैत्र पौर्णिमा हे हिंदू पंचांगातील चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. चैत्र महिना म्हणजेच वसंत ऋतूचा पहिला महिना आणि यामध्ये येणारी पौर्णिमा नवचैतन्य, नवसंकल्प व आध्यात्मिक जागृतीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी मुख्यतः हनुमान जयंती साजरी केली जाते. तसेच काही भागांमध्ये सत्यनारायण पूजाही केली जाते. या दिवशी गंगा नदीसारख्या पुण्य नद्यांमध्ये स्नान करणे, उपवास ठेवणे व दान करणे हे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. आता हनुमान जयंती म्हणजे श्रीरामाचे भक्त हनुमान यांची पौर्णिमेला जयंती असते. शक्तिमान, ज्ञानवर्धक देवता श्री हनुमान यांचा जन्म याच दिवशी झाला होता. त्यामुळे या दिवशी हनुमानजींची पूजा, स्तोत्रपठण, सुंदरकांड वाचन आणि हनुमान चालिसा आणि रामनाम जप करणे फारच शुभ मानले जाते. या दिवशी अनेक भक्त उपवास करतात. सकाळी लवकर उठून स्नान करून घर स्वच्छ करून देवींची पूजा केली जाते. दिवसभर उपवास करून रात्री चंद्रदर्शनानंतर अन्नग्रहण केले जाते. गंगा स्नान आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यास पापांचा नाश होतो अशी धार्मिक मान्यता आहे. तसेच या दिवशी अन्नदान, वस्त्रदान, जलदान आणि तूप दिव्यांचे दान केल्यास विशेष पुण्य प्राप्त होते. ह्या दिवशी तुम्ही पुण्य नद्यांच्या तीरी जाऊन स्नान करायचं आहे आणि नद्यांमध्ये स्नान करताना जो मंत्र म्हणायचा आहे तो म्हणजे गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन सानिध्य कुरु. हा मंत्र म्हटल्याने तुम्हाला पुण्याची प्राप्ती होणार आहे. तसेच हनुमानजींच्या मूर्तीवर सिंदूर व चमेलीचे तेल अर्पण करायचे आहे. हनुमान चालिसा 11, 21 आणि 108 वेळा तुम्ही ह्या दिवशी पठण करू शकता.
सत्यनारायण हे व्रत चैत्र पौर्णिमेला करण्याची परंपरा आहे. सत्यनारायणाची कथा, पूजन आणि नैवेद्य आणि आरती करून शुभ फल मिळत असते. त्यामुळे ह्या दिवशी सत्यनारायण करण्याला अत्यंत महत्त्व मानले गेले आहे. संध्याकाळी घराच्या दरवाजासमोर किंवा देवळामध्ये, नदीकाठी आणि तुळशीच्या समोर तुम्ही दिवे लावावेत. आता ह्या दिवशी चंद्रदर्शन करून ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा जप करावे व चंद्राला जल अर्पण करावे. चैत्र पौर्णिमेला केल्या जाणाऱ्या उपायांचे काय महत्त्व आहे ते आपण बघूयात. ह्या दिवशी हनुमान चालीसा तुम्ही 11 वेळेस पठण करा, त्याचे महत्त्व वेगळेच आहे. तांदळाच्या पुडीमध्ये 5 लक्ष्मी सुपाऱ्या ठेवून ती लाल कपड्यात गुंडाळून तिजोरीमध्ये ह्या दिवशी ठेवल्याने लक्ष्मी प्राप्ती होत असते. घरामध्ये लक्ष्मीनारायणाची एकत्र पूजाही ह्या दिवशी केल्याने आपल्याला धनाची कमतरता राहत नाही. आणि मानसिक शांतीसाठी आपल्याला जो उपाय करायचा आहे तो म्हणजे चंद्रदर्शन करून चंद्राला जल अर्पण करायचे आहे आणि ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा जपही आपल्याला करायचा आहे आणि शांत चित्ताने ध्यानधारणा करायची आहे. यामुळे आपल्याला मानसिक शांतीची प्राप्ती होणार आहे. आता आपल्याला त्याचबरोबर मानसिक स्थिती तर चांगली राहावी यासाठी आपण उपाय बघितलेला आहे, परंतु आपले आरोग्यही आपल्याला चांगले ठेवायचे आहे. म्हणून ह्या दिवशी आपल्याला हनुमानजींच्या मंदिरामध्ये नारळ अर्पण करायचा आहे आणि ओम नमो भगवते रुद्राय या मंत्राचा 108 वेळा आपल्याला जप करायचा आहे आणि झाडांना साधं पाणी द्यायचं आहे. यामुळेही आपले आरोग्य चांगले राहण्यास मदत होईल. त्यामुळे उपाय अत्यंत सोपे आहेत, परंतु त्याचे फायदे अनन्यसाधारण असे आहेत. आता त्याचबरोबर आपल्याला नकारात्मकता दूर करण्यासाठीही काही उपाय करायचे आहे. म्हणजे घरामध्ये गुगळ जाळायचा आहे, धूप लावायचा आहे, काळे उडीद, लोखंड आणि तिळाचे दान करण्याला विशेष असे महत्त्व ह्या दिवशी आहे. आणि विशेष असा प्रभावी उपाय म्हणजे आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ एक तुपाचा दिवा लावायचा आहे. यानेही नकारात्मक शक्ती दूर होऊन आपल्याला पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आता हे तर आपण धार्मिक महत्त्व बघितले, त्याचबरोबर चैत्र पौर्णिमेला वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही अत्यंत महत्त्व मानले गेले आहे. कारण ह्या दिवशी पूर्ण चंद्र असतो आणि त्या चंद्राचे अनेक फायदे आपल्याला असतात. पूर्ण चंद्राचा प्रकाश हा आपल्या मानसिक आरोग्यावरती सकारात्मक परिणाम करतो. ध्यान, प्राणायाम यासाठी ही रात्र अत्यंत योग्य अशी मानली गेली आहे. यामुळे शरीरातील ऊर्जा संतुलित होते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रसार होऊन आपली मानसिक शांती आपल्याला प्रदान करते आणि शारीरिक स्वास्थ्यही आपल्याला प्रदान करते. त्यामुळे वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही या पौर्णिमेला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. म्हणून चैत्र पौर्णिमेमध्ये हनुमान जयंती साजरी केली जाते. सत्यनारायण पूजा ह्या दिवशी करायची आहे.
गंगा स्नान आणि दानधर्म करण्याचा उपायही ह्या दिवशी करायचा आहे आणि आपल्याला चंद्रदर्शन किंवा घ्यायचे आहे आणि चंद्राची पूजा करायची आहे. मानसिक आणि आध्यात्मिक उपाय जे आहेत ते म्हणजे हनुमान चालिसा ह्या दिवशी पठण करायचं आहे. रोज हनुमान चालिसा पठण केल्याने भीती, अडचणी आणि मानसिक तणाव दूर होतो. चैत्र पौर्णिमेला विशेष असे 11 वेळा हनुमान चालिसा म्हटल्यास आपल्याला संकटमोचन होते, म्हणजे संकटापासून आपली रक्षा होते. आणि रामरक्षा स्तोत्रही ह्या दिवशी विशेष प्रभावी असा मंत्र आहे, त्यामुळे हा पठण केल्यास मनशांती लाभते. आणि संध्याकाळी तुळशीसमोर गूळ आणि तुपाचा दिवा लावल्याने घरामध्ये सुख शांती राहते. त्यामुळे हे सोपे उपाय ह्या दिवशी आपल्याला करायचे आहेत. स्कंदपुराण, भविष्योत्तर पुराण आणि पद्मपुराण यामध्ये चैत्र पौर्णिमेचे विशेष असे महत्त्व सांगितले आहे. चैत्र महिन्यातील पौर्णिमा ही देवांची पौर्णिमा मानली जाते. धर्मशास्त्रानुसार चैत्र पौर्णिमा ही चार धाम यात्रा किंवा चैत्र नवरात्र समारोपाची देखील समाप्ती सांगते. त्यामुळे आपल्याला चारीधाम यात्रेचे महत्त्व प्राप्त करून देणारी ही पौर्णिमा आहे. चैत्र पौर्णिमा ही एक पुण्यप्रद व्रत, उपवास आणि आध्यात्मिक साधनेची संधी देते. या दिवशी केलेल्या पूजा, अर्चा, उपाय व साधना भक्तांच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडवून आणते. त्यामुळे हनुमान जयंतीचे औचित्य साधून आपण आपल्या जीवनामध्ये भक्ती, पराक्रम, शौर्य व ज्ञानाचा अवलंब या दिवशी करायचा आहे आणि आपल्या पुण्यामध्ये वाढ करून घ्यायची आहे. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माहिती आवडल्यास कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.